नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
काल मी हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. मी जनतेला एक सांगू इच्छितो, ही निवडणूक या मतदारसंघातील अनेक गेल्या कित्येक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी दहशत, दादागिरीचं जे वातावरण निर्माण केलं जातं, यांच्या विरोधात या ठिकाणी उभा राहण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी मी निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षापासून ते पाण्याचे प्रश्न प्रलंबित आहे, बेरोजगारीचे प्रश्न सुद्धा प्रलंबित आहे. त्यामुळे हे सर्व प्रश्न येत्या काळामध्ये सोडवण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं माझे सर्व माझ्या मायबाप जनतेला या ठिकाणी मी सर्वांना नम्र विनंती करतो, एकदा तुम्ही फक्त माझ्या विश्वास टाकून पहा, तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. 24 तास 365 दिवस समाजाची सेवा करणारा हा तुमचा भाऊ मला शब्द देतो, तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन, हाच या ठिकाणी शब्द देतो. आणि आपली खून रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
मीटिंग हो जाए.